लॉकडाऊनमध्ये नोकरी गमावली, पण हार न मानता दादरच्या जितेंद्र वाघेला यांनी सुरू केला स्वतःचा यशस्वी फूड ब्रँड. तर चला पाहूयात त्यांच्या यशाची कहाणी.
नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव जितेंद्र वाघेला आहे. आपलं हे फूड्स माफिया स्टॉल आहे. गेल्या सहा वर्षापासून आपण स्टॉल लावतोय. आपल्याकडे आपली फेमस आयटम जे बटर चिकन पाव आहे, दुसरी जे प्रसिद्ध आयटम आहे ते स्पेशल बटर चिकन पाव आहे, चिकन स्टिक आहे, चिकन रोल आहे. पहिला आपलं पासून सुरुवात झाली आहे. आज लोकांनी पण चालू केलेले ते आयटम. माझा लॉकडाऊनमध्ये जॉब गेलेला होता, तर अ, करायचं काय, म्हणजे मी स्वतः कुक होतो, त्यासाठी वडापावनी सुरुवात केलेला आपण, की वडापाव ते पण अफोर्डेबल रेटमध्ये, ते लोकांना पटलं पाहिजे, का की त्या टायमाला लोकांची परिस्थिती खूप वाईट होती. तर दहा रुपयेमध्ये आपण वडापाव पण सुरुवात केला. त्यानंतर अ, लोकांनी मला सांगितलं की बाबू आता काहीतरी वेगळं, काही नॉनव्हेजमध्ये तू कुक आहे तर वेगळं काहीतरी कर. तर अ, ती घ- घरी मी खिमा पाव वगैरे, खिमा मसाला वगैरे बनवायचो. त्यामधून हे बटर चिकन पावची रेसिपी सुरुवात केली. आणि ती मला त्या टायमाला पण लोकांनी असं सांगितलं होतं की हे बाहेर गेल्यानंतर हे चांगलं अजून अ, चालणार, आणि ते सक्सेस झालं. बटर चिकन पाव पण लॉकडाऊन पासून म्हणजे वीस पासून सुरुवात केलेला, ते आतमधून अ, म्हणजे एरियामध्ये प्रॉब्लेम तर भरपूर आले, पण लोकांचा साथ पण भरपूर भेटला. आणि मेन खरं तर आई वडील आणि बायकोचा साथ महत्वाचा होता त्यावेळी, का की काय ऑप्शन नव्हता दुसरा. तर अ, ते माझी म्हणजे हुनर मला मला त्या टायमाला काम लागलं. आणि लॉकडाऊन नंतर जेव्हा कस्टमरनी ते ह्याचा आस्वाद घेतला, नंतर लोकांनी मला एक हे दिलं की नाही तू करू शकतो. अजून त्यामध्ये दुसरी व्हेरायटी पण ते कस्टमरमुळे पण थोडंफार मला हे भेटलं आयडिया. चार पाच पोरं आहेत आणि आपले दोन मराठी बायका आहेत जे आपलं कांदे वगैरे आपल्याला मदत करतात, बर्तन वगैरे. म्हणजे लोकांना पण आपण आपण पण कमवतोय तर लोकांना पण कमवायची संधी दिलेली आहे. तर लोकांचा मला प्रतिसाद खूप भेटलाय आणि आपले मुंबईकर, महाराष्ट्रकरांनी मला भरपूर भरपूर सपोर्ट केलेला आहे. आणि जे नवीन उद्योजक आहे त्यांना मी धंदा करा, कारण की धंद्यामध्ये जेवढं पॉवर आहे ना तेवढं जॉबमध्ये नाही, पण जॉब पण तेवढा इम्पॉर्टंट आहे. असं नाही की अं, हर कुणाचं नशीब धंद्यामध्ये लक असतं. मेहनत करा, यश एक दिवस तर नक्कीच भेटणार.